दत्तनगर कात्रजमध्ये एलपीजी ग्राहक जनजागृती मोहीम उत्साहात पार. कात्रजमधील दत्तनगर परिसरात 4 जून रोजी एलपीजी ग्राहक जनजागृती मोहीम राबवण्यात आली. या उपक्रमाचं आयोजन शिवबंधू प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महेशभाई कदम व वंदे भारत लाईव्ह टीव्ही न्यूजचे पुणे जिल्हा प्रतिनिधी व ऑल इंडिया मीडिया असोसिएशनचे सदस्य विशाल बाळासाहेब अडागळे यांच्या पुढाकारानं करण्यात आले.
स्वागत करतो आणि त्यांना जे काही त्यांनी प्रोत्साहन आपल्याला करण्यासाठी इथं जो वेळात वेळ काढून दिला आहे, त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. त्यांच्या हे जवान आहे, यांच्यासाठी टाळ्या अशा नाही वाजल्या पाहिजे, अशा वाजल्या पाहिजेत की त्यांना उत्साह आला पाहिजे. हा, एक्झॅक्टली. Thank you.
Gujarwadi road परिसरातील दत्तनगरमध्ये लोकवस्ती मोठ्या प्रमाणात असून येथील नागरिक हे प्रामुख्यानं मध्यम व गरीब वर्गातील आहेत. महिलांकडून गॅस सदृश उपकरणांचं हाताळणं मोठ्या प्रमाणावर केलं जातं. त्यामुळे एलपीजी गॅस कसा सुरक्षित वापरावा, गॅस गळती झाल्यास सुरुवातीला कोणती खबरदारी घ्यावी, छोट्या चुकीतून मोठी दुर्घटना कशी टाळता येईल, अशा विषयावर सखोल माहिती व जनजागृती मोहिमेत देण्यात आली. यामध्ये अग्निशमक दल, भारती विद्यापीठ कात्रज विभागचे एसटीओ विजय भिलारे, प्रदीप खेडेकर आणि त्यांची टीम यांनी फायर अँड सेफ्टी संबंधी प्रात्यक्षिक सादर केली. कांचन गॅस एजन्सी आणि उमा शिव भारत गॅस एजन्सी कात्रज यांनीही या उपक्रमाला सहकार्य दिलं. अखिल दत्तनगर मित्रमंडळ यांचाही सक्रिय सहभाग यामध्ये होता. या कार्यक्रमाला परिसरातील महिलांनी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महिलांकडून अशा प्रकारचे उपक्रम भविष्यात पुन्हा पुन्हा राबवावेत अशी मागणीही यावेळी करण्यात आली. हा उपक्रम एलपीजी गॅस सुरक्षेविषयी जनजागृती घडवून आणण्यासाठी आणि संभाव्य दुर्घटनांपासून बचाव करण्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा ठरला. प्रतिनिधी विशाल अडागळे, MaharashtraNewsMarathi, पुणे.